नमस्कार श्रोते हो, मी Ashwini Kulkarni. मी रोज चालायला जाते, पण चालायला गेलेले असताना मला अनेक वेळेला अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने चालताना दिसले. म्हणजे त्यांचं चालणं, मध्येच बोलणं, मध्येच हसणं, मध्येच थांबणं किंवा अशा गोष्टी. आणि काही गोष्टी इतक्या गंमतशीर वाटल्या की त्याची मी चार ओळी किंवा कविता म्हणूया आपण त्या केल्या. आणि आता मला असं वाटलं की आपण त्याचा छोटासा म्हणजे ऑडिओ व्हिडिओ करूया, म्हणून मी हा ऑडिओ करत आहे. आता काही लोक इत इतक्या जोरात चालतात की ते आपल्या दुसऱ्या पायाशी स्पर्धा करतात असं मला वाटलं, आणि इतकी घाई करतात म्हणजे कोण मागे लागले का, आणि म्हणून त्यांच्यासाठी मी या चार ओळी लिहिल्या आहेत. चालताना लोक काही, चालताना लोक काही घाई किती करतात ते, चालताना लोक काही घाई किती करतात ते, आपल्या दुसऱ्या पायाशीच स्पर्धा किती करतात ते. काही लोक चालताना इतके डुलतात, इतके डुलतात, म्हणजे त्यांचा तोल ते कसे सावरतात त्यांचं त्यांना माहिती, आणि मध्येच ते हैराण होतात आणि थांबतात. त्या लोकांसाठी मी या चार ओळी लिहिल्या आहेत. चालताना लोक काही, चालताना लोक काही लोक किती डुलतात ते, चालताना लोक काही लोक किती डुलतात ते, सांभाळताना तोल त्यांचा मध्येच हैराण होतात ते. काही व्यक्ती इतक्या की ताठ चालत असतात की असं वाटतं की जरा जरी वाकले किंवा इकडे तिकडे वळले की आता हे मोडतील की काय, त्यांच्या पाठीचा कडा मोडेल की काय असं वाटतं. वा वा वा, बरोबर बरोबर, एकदम बरोबर, बरोबर, वा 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 वा. त्या लोकांसाठी, त्या व्यक्तींसाठी मी या चार ओळी केल्या आहेत. चालताना लोक काही, चालताना लोक काही ताठ किती चालतात ते, चालताना लोक काही ताठ किती चालतात ते, जरा वाकले तरी वाटते क्षणीच आता मोडतात ते. हल्ली नवीनच फॅड निघालेलं आहे, आपण किती चालतो ते मोजायचं आणि दुसऱ्या दिवशी किंवा त्या दिवशी संध्याकाळी स्टेटसवर टाकायचं आपण किती स्टेप्स चाललो हे सगळं मोजत मोजतच चालायचं, किंवा किती किलोमीटर चाललं हे मोजायचं. आणि आपल्यासाठी चालतो असं नाही, हे दुसऱ्यांना दाखवणं फार त्यांना दाखवायची फार आवश्यकता वाटत असते.
चालणं हे फक्त काही मिनिटाचंच असेल, पण बढाया मारायच्या आणि त्याच्यासाठी मी चार ओळी केल्या आहेत. चालताना लोक काही, चालताना लोक काही मोजुनी किती चालतात ते, चालताना लोक काही मोजुनी किती चालतात ते, चालणे अवघे काहीच मिनिटे, चालणे अवघे काहीच मिनिटे, बढाया किती मारतात ते. आता ग्राउंडला काही फेऱ्या मारत असतात. फेऱ्या मारत असताना स्त्रिया असू दे किंवा पुरुष असू दे, वयस्कर वृद्ध पुरुष असतात किंवा स्त्रिया असतात, चालणं हे आता वयोमानानुसार चालणं काही फास्ट नसतं किंवा अगदीच हळूहळू ते चालत असतात, पण त्यांना गप्पा मारायचा फार मोठा आनंद होत असतो. ते खूप सुखावत असतात. मन एकमेकांपुढे मन मोकळं करत असतात आणि मन मोकळं करताना आपण स्वतःबरोबर ते सगळ्या कुटुंबाची चर्चा आपल्या मित्राबरोबर किंवा काही महिला असतील तर ते मैत्रिणींबरोबर ते किंवा त्यांच्या ग्रुपबरोबर करत असतात. मग त्यात सासू सून हा मुद्दा तर आलाच. चालताना लोक काही गप्पात किती सुखावतात ते, चालताना लोक काही गप्पात किती सुखावतात ते, मन मोकळे करताना पुन्हा, मन मोकळे करताना पुन्हा सारे कुटुंबच घेऊन चालतात ते. काही व्यक्ती अशा असतात की त्यांना अशी म्हटलं तसं सरळ चालणारी लोकं पण आहेतच, पण काही व्यक्ती अशा असतात की त्यांना फक्त खाली वाकून चालायचं असतं, म्हणजे मा मान फक्त खाली, बाकी सगळं ताट, पण मान फक्त खाली. इतकी खाली इतकी खाली की समोरून कोणी येऊन धडकलं तरीसुद्धा त्यांचं लक्ष राहणार नाही. म्हणजे आपण आणि आपली मान आणि आपली नजर फक्त त्या जमिनीलाच, बाकी कुठेही आजूबाजूला नाही, समोर नाही, मागे नाही, काही नाही, अशा पद्धतीने चालतात ते. त्या लोकांसाठी मला असं म्हणावंसं वाटलं, चालताना लोक काही, चालताना लोक काही भूमीस किती निरखतात ते, चालताना लोक काही भूमीस किती निरखतात ते, समोरून कोणी धडकले तरी निरीक्षण नाही सोडत ते. क्या बात है, बरोबर, एकदम बरोबर, क्या बात है. आता बघा, काही लोक चालताना एकटेच बोलतात. मला पहिल्यांदा कळायचंच नाही हे एकटेच काय बोलत असतील बरं. कधी कधी तर मला वाटलं हे वेडेच लोक आहेत की काय, पण चांगली चांगल्या घरची वाटणारी लोक एकटेच कशी काय बोलतात. जेव्हापासून त्या हेडफोनचा शोध लागलाय तेव्हापासून ही मंडळी कानात दोन बोळे खुपसतात हेडफोनचे आणि एकटेच बोलत चालत असतात. ते इतकं गम गंमतशीर वाटतं. तुम्हीही निरीक्षण करा त्याचं आणि मला तुम्ही नक्की सांगा हं.
त्यांच्याबद्दल मला खरंच लिहावंसं वाटलं की चालताना लोक काही चालताना लोक काही एकटेच किती बोलतात ते, निरखून बघता त्यांच्याकडे निरखून बघता त्यांच्याकडे कळते हेडफोन घालतात ते, निरखून बघता त्यांच्याकडे कळते हेडफोन घालतात ते. काही तरुण तरुणी असतात, थोडंसं फास्ट वॉ ब्रिस्क वॉकिंग करत असतात आणि चालताना त्या मधूनच हसत असतात. कदाचित काही लोक काहीतरी आठवून हसत असतील, तर त्या लोकांसाठी, आणि मी हे जेव्हा निरीक्षण केलं तेव्हा मला आवर्जूनही लिहावं असं वाटलं, चालताना लोक काही चालताना लोक काही एकटेच किती हसतात ते, चालताना लोक काही एकटेच किती हसतात ते, मनमना लाजून इतके भान सारे हरपतात ते. मगाशी म्हटलं तसं तरुण तरुणींचा ग्राउंडला ब्रिस्क वॉकिंगचा नियमितपणा चालू असतो, त्यांचा नियमित वॉकिंग चालू असतं. त्यातलं चालणं हे बहुतेक नावापुरतं असतं की काय असं मला वाटतं, कारण एकमेकांना ते इम्प्रेस करत असतात. तिरक्या नजरेने ते एकमेकांकडे बघत असतात. प्रत्येक वेळेला जिथून सुरुवात होते, जिथे तो तरुण भेटतो तिथे ती तरुणी त्याला तिरक्या नजरेने बघते. मग त्यांच्या त्या लोकांना मी असं म्हटलंय, चालताना लोक काही चालताना लोक काही त्यातील किती तरुण असतात ते, चालणे नावापुरतेच असते, चालणे नावापुरतेच असते, एकमेका इम्प्रेस करतात ते. काही लोक चालताना थोडंसं चालतात, थोडं बसतात, थोडं चालतात, थोडं बसतात. चालायचं असतं किंवा काही काही प्रॉब्लेम असू शकतात त्यांना, म्हणून असू शकेल एखाद्या वेळेस की बाबा थोडं चाला सांगितलं असेल डॉक्टरनी किंवा त्यांना होत नसेल, धाप लागत असेल, पण चालायला मात्र नियमित येतात. ही गोष्ट वाखाणण्यासारखी असते त्यांची. पण अनेक वेळा बसायचं, म्हणजे अगदी दोन मिनटं चाललं की परत बसायचं, दोन मिनटं चाललं की बसायचं. त्यांची नजर मात्र सगळीकडे भिरभिर भिरभिर फिरती असते. मग अशा व्यक्तींसाठी अतिशय निरीक्षण करून मी या गोष्टी लिहिलेल्या आहेत. चालताना लोक काही चालताना लोक काही मध्येच किती बसतात ते, चालताना लोक काही मध्येच किती बसतात ते, कोण आपल्याकडे किती बघतो, कोण आपल्याकडे किती बघतो, फक्त बघतच असतात ते.
वयस्कर मंडळी बर बरीच असतात संध्याकाळच्या वेळेला आणि त्यातली मंडळी एकतर राजकारणावर चर्चा असतात, हवामानाचा आढावा असतो, त्याच्यानंतर सुखदुःखाच्या गोष्टी असतात. आपण कसं केलं तसं आपल्या पुढच्या पिढीने केलं पाहिजे, पण ते जमत नाही त्यांना, हे सगळं त्यांचं असं बोलणं सुरू असतं. मग त्यासाठी मी ह्या ओळी केल्या आहेत. चालताना लोक काही, चालताना लोक काही हवामानाचा आढावा घेतात ते, चालताना लोक काही हवामानाचा आढावा घेतात ते, वयस्कर ज्येष्ठ मंडळी यातील सारी, वयस्कर मंडळी यातील सारी अनुभवाची शिदोरी सोडतात ते. रोज त्याच वाटेवरून मी चालत असते. रोज अनेक चेहरे मला तेच तेच दिसत असतात. त्याच चेहऱ्यांप्रमाणे तेच चालणं, तेच बसणं, तेच उठणं आणि त्याच गमती जमती मला अनेक वर्षापासून दिसत आल्या आणि मला कुठेतरी लिहिल्या वाचून राहवलं नाही म्हणून या गमती नमूद कराव्याशा वाटल्या. अशी तशी गंमत थोडीशी रोज, अशी तशी गंमत थोडीशी रोज, रोजच्या त्याच वाटेवरून जाता, रोजच्या त्याच वाटेवरून जाता, विचार सुखद नवनवे हररोज. व्यायामाचे नाव पुढे अन, व्यायामाचे नाव पुढे अन, त्याला चारोळ्याचा साज, त्याला चारोळ्याचा साज. हल्ली हसणं हे खूप दुर्मिळ गोष्ट झाली असं मला वाटतं. त्यामुळे मी जशी हसत गेले तसंच सर्वांना हसवावं असं मला वाटलं.